कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय दादा, त्याचप्रमाणे इयत्ता सातवीला शिकवणारे वर्ग शिक्षक श्रीमती शेवाळे मॅडम, त्याचप्रमाणे इयत्ता सातवीच्या वर्गाला विषय शिकवणाऱ्या श्रीमती सोनवणे मॅडम आणि श्री ठाकरे सर आणि माझे सर्व एक ते पाचचे सर्व सहकारी बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला तुमच्या भावी पुढील शिक्षणासाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. शिक्षकाला केव्हा आनंद होतो की जेव्हा त्याचा विद्यार्थी खूप मोठा होतो, तो त्याचा सर्वात मोठा सन्मान असतो. आणि म्हणून सर्वांनी खूप मोठं व्हावं, जसं तुम्ही म्हणत होते की एखादं मोठं शिखर गाठावं, तर तो आमच्या दृष्टिकोनातून एक चांगला सन्मान राहील. खरं तर तुम्ही विद्यार्थ्यांनी इतका चांगला कार्यक्रम हा आयोजित केला म्हणून तुमचं असं मनापासून असा आभार मानतो. आणि तुमच्यामध्ये खरंच इतकं नाविन्य भरलेलं आहे, ठासून भर, तुम्ही तितके भाग्यवान आहात की तुम्हाला शिक्षक तर लाभलेच, पण तुमच्यामध्ये पण असं काहीतरी स्किल आहे की तुम्ही ते दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आम्ही जेव्हा बघतो की विज्ञान प्रदर्शन असेल, खेळ असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, की तुम्ही त्याच्यामध्ये शंभर टक्के इन्व्हॉल्व होता. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. फक्त मी तुम्हाला थोडी अशा काही गोष्टी सांगेल की बघा, माणसाने नेहमी खरं बोलावं. खरं बोलल्यामुळे काय होतं, गांधीजीसारख्या माणसाने फक्त एक राजा हरिश्चंद्र नावाचं नाटक पाहिलं आणि आयुष्यभर सत्य बोलले आणि सत्य बोलल्यामुळे ते राष्ट्रपिता झाले. छोटीशी गोष्ट होती. त्याच्यानंतर प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे कुठल्याही गोष्टीचा. आणि तुमच्यामध्ये जर एखादा न्यूनगंड असेल की हे मला येत नाही, मला काही बोलता येत नाही, मला आता असं वाटतं की तुम्ही आता ज्या सर्व बोलल्या त्याच्यापेक्षा सुद्धा खाली काही बसलेल्या अशा मुली की त्याच्यापेक्षा सुद्धा चांगलं बोलू शकतात. पण केव्हा त्यांनी ठरवलं तर, आता या मुलींनी ठरवलं, कालपासून मेहनत घेतली असेल, नियोजन केलं असेल, निरोप समारंभात ते असं जर तुम्ही चांगलं नियोजन केलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला बोलता येईल. काहीच अवघड नाही. ह्याच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, जसा दगड असतो आणि दगडाचा जर अतिरिक्त जो वाईट जो भाग काढून टाकला तर त्याची सुंदर अशी मूर्ती होते आणि देव तयार होतो. प्रत्येक देव हा दगडापासून तयार झालेला आहे, पण वाईट गोष्टी जर त्याच्यापासून काढून घेतल्या तर सुंदर अशी मूर्ती तयार होते. तशा तुमच्यामध्ये तुम्ही आता दगड आहेत असं समजा, तुमच्यामधले जे वाईट गुण वगैरे तुम्ही जर काढून टाकले की तुम्ही देव व्हाल, तुमचे लोक पूजा करतील. म्हणून तुम्ही तुमच्यातले जे वाईट गुण, तुम्ही स्वतःला ओळखा, तुमच्यामध्ये चांगले गुण काय आहेत, वाईट गुण काय आहेत, वाईट गुण काढून टाका, तुम्ही देव व्हाल किंवा तुम्ही मोठे व्हाल किंवा शिखरावर जाऊन पोहोचाल. त्याच्यानंतर तुम्ही आता ध्येय ठर, पूर्वी काय असायचं माहिती आहे का, दहावी झाल्यानंतर काहीतरी ध्येयाच्या वाट्या वाटा बघाव्या लागायच्या. आता तसं नाही राहिलं. आता ध्येय हे इतकं पुढे पुढे आलं की आता लोक पहिलीपासून विचार करायला लागले की माझ्या मुलाला काय करायचं, पहिलीचा मुलगा सुद्धा विचार करा मला काय व्हायचं. मी सुद्धा माझ्या वर्गामध्ये प्रश्न विचारला तरी मुलं आत्तापासून सांगायला लागली, तुम्ही तर आता सातवी पास होऊन आता आठवीला जाणार आहे, तुम्ही तुम्हाला खूप पुढे अनेक वाटा लागतील, तर तुम्ही तुमचं ध्येय अगोदर निश्चित ठेवा.
जसा एक माणूस एक दिवसभर स्टँडवर येऊन बसला आणि तो एस टीची वाट पाहत होता, यायचा एका एस टी यायची जायची, एस टी यायची जायची. मग एक माणसाने पाहिलं की हा सकाळपासून बसलेला आहे, हा काय कुठे जाऊन नाही राहिला. मग तो एक माणूस त्याच्या चौकशीला आला, म्हणे का हो तुम्ही तर काही कुठे गेले, तुम्हाला कुठे जायचं? म्हणे गावाला. म्हणे कुठल्या गावाला जायचंय? म्हणे मला माहिती नाही कुठल्या गावाला जायचं. त्याला माहितीच नव्हतं कुठल्या गावाला जायचं, सगळ्या एस टी येऊन गेल्या. त्याने ते ध्येय निश्चित केलेलं नव्हतं त्याला कुठे जायचं, त्याच्यामुळे तो दिवसभरी बसून राहिला, त्याच्या गाड्या निघून गेल्या, त्याला कळलं नाही, त्याची वेळ निघून गेली. तसं तुम्ही तुमचं ध्येय ठरवा आणि त्यासाठी खूप प्रयत्न करा. आता जो सिकंदर राजा होता की मला सर्व जग जिंकायचंय असं जेव्हा त्याला म्हणायचं होतं, तर जग जिंकायचं म्हणजे असं बसून जिंकता येणार नाही, त्याला अगोदर प्लॅनिंग करावं लागतं. म्हणजे तो अगोदर शत्रूची जेव्हा लढायचं उद्या युद्ध आहे तर आदल्या दिवशी तो नियोजन करायचा की ते शत्रू काय करणार आहे, कुठून येणार आहे. म्हणजे एक दिवशी तो युद्धाचा प्रसंग असा होता की समोरचं बलाढ्य असं सैन्य होतं आणि याला लढायचं होतं, मग याच्याशी आपण कसं काय लढू? मग त्याने आदल्या दिवशी त्याचा माणूस पाठवला त्या शत्रूच्या गोटामध्ये आणि त्याचा नेमका प्लॅनिंग काय, आणि त्याने ते तो प्लॅनिंग काढून आणला की त्या सर्व सर्व समोरून त्यांनी चिलखत घातलेले आणि त्याच्यामुळे आपण कितीही गोळीबार केला तर त्याच्यातला एक सुद्धा शत्रू मरणार नाही किंवा मृत्यू होणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं? सिकंदरने लगेच प्लॅन बदलला, ते समोरून येणार आहे, आपण मागून त्यांच्यावर अटॅक करायचा आणि मागून शत्रू मारायचा. आणि मग तसंच केलं त्यांनी, मागून चिलखत नव्हतं, मागून सर्व गोळ्या त्यांच्या बरोबर लागल्या आणि ते सर्व सैन्य त्यांना मारता आलं आणि यश संपादन करता आलं. समोरून किती बी एक म्हणजे एवढं मोठं बलाढ्य सैन्य होतं तरी सुद्धा त्या सिकंदरला त्या ठिकाणी यश प्राप्त झालं. हे कशामुळे? आधी प्लॅन केला, समोरून गेला असता तर सर्व तो पण नष्ट झाला असता. म्हणून तुम्ही तुमच्यामध्ये अगोदर प्लॅनिंग करा, चांगलं जर नियोजन केलं तर चांगला कार्यक्रम होतो. तुम्ही आता हा जरी कार्यक्रम केला असेल तर तुम्ही चांगला नियोजन केल्यामुळे चांगला कार्यक्रम हा यशस्वी होतो. तुम्हाला तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुम्हाला एवढी चांगली शाळा मिळाली. म्हणजे आता मला ही आता नवीन आलेली मुलगी सुद्धा बोलली की तुमची शाळा किती छान आहे, तिच्या ज्या प्रतिक्रिया होत्या ते ऐकून मला सुद्धा कसं म्हणजे भारावून गेलो मी सुद्धा की एक नाशिकमध्ये शहरामध्ये शिकणारी मुलगी आपल्या शाळेबद्दल जेव्हा गौरवोद्गार काढते, एखाद्या अधिकाऱ्याने काढला असतं मला काही वाटलं नसतं, पण जेव्हा मुलांकडून ज्या प्रतिक्रिया येतात तेव्हा खरंच भारावून जातो की तुमचे शिक्षक किती चांगले, तुमचे विद्यार्थी किती चांगले, तुमची शाळा किती चांगली. ही गोष्ट आपल्या दृष्टिकोनातून अतिशय चांगली आहे. तुम्ही चांगलं शिक्षण घ्या, खूप मोठे व्हा, शिक्षकांप्रती प्रेम असू द्या, पण त्याबरोबरच आई वडिलांचं, आई वडील कोणाचेच वाईट नसतात, आई वडील कधीच वाईट चिंतत नाही, आई वडिलांची मान कधीही खाली जाणार नाही, यासाठी आपण जीवन जगायचंय आणि त्यासाठी कायम स्मरणात ठेवायचं, आपल्या आई वडिलांना आपण ताट मानेने चालू दिलं दिलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण काय केलं हे तुम्हाला पुन्हा सांगण्याची गरज नाही. यशस्वी व्हा, खूप खूप माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.